जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या माध्यमातून गेले वर्षानुवर्ष जी समाजाची वेगळ्यावेगळ्या माध्यमातून सेवा करण्याचा आपण प्रयत्न करतो, त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आरोग्याची असणारी लोकांची गरज आणि त्या गरजेला ओळखून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, जे पीडित असतील, ज्यांना कोणाचा आधार नाही असे असतील आणि त्यांना आधार देण्याचं काम श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून अव्याहतपणे चालू आहे. त्यातला जो आरोग्याचा आत्ता सर्वात मोठा खर्च असणारा विषय, ज्यातनं सर्वसामान्य माणसांना ते परवडत नाही, अशांकरता एक चांगली व्यवस्था श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून आत्तापर्यंत राबवली गेलेली आहे. हजारो रुग्णांना आत्तापर्यंत मागील 2-4 वर्षामध्ये आपण चांगल्या पद्धतीची मदत करू शकलेलो आहे. आज आपण ह्या ठिकाणी भारती विद्यापीठ आणि ॲलमको कंपनीच्या माध्यमातून 300 रुग्णांना श्रवण यंत्राचं वाटप केलेलं आहे. सातत्याने दर महिन्याला आपलं आरोग्य शिबिर असतं, त्याच्यात श्रवण यंत्र असतील, आपले मोफत चष्मे असतील, मोफत मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल, अशा वेगवेगळ्या हृदयाची ऑपरेशन्स असतील, असे सगळ्या पद्धतीच्या रुग्णांची गरज ओळखून त्यांना जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून शासनाच्या बरोबर असेल, वेगवेगळ्या CSRच्या माध्यमातून काम करणाऱ्या कंपन्या असतील, NGO असतील, या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने दगडूशेठ हलवाई गणपतीच्या माध्यमातून हे कार्य अव्याहतपणे चालू आहे. आज 300 जणांना आपण मोफत श्रवण यंत्राचं वाटप केलेलं आहे. या ठिकाणी याची व्यवस्था बघणारे आमचे राजेंद्र परदेशी असतील, या ठिकाणी आमचे पदाधिकारी माऊली रासने, मोहित आवटे, आपले सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनासुद्धा मी आज त्यांनी त्यांच्या माध्यमातून ही व्यवस्था जी केली जाते त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. आणि यापुढे बाप्पाच्या आशीर्वादाने आज महाराष्ट्रातील आलेलं संकट हे सुद्धा लवकरात लवकर दूर दूर व्हावं, आपला राज्य असेल, देश असेल तो सुजलाम सुफलाम घडावा आणि येणाऱ्या प्रत्येकाचं दुःख हे हलकं होऊन तो समृद्ध आणि सशक्त व्हावा अशी प्रार्थना या माध्यमातून करतो. जय गणेश.